तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. तनू घाबरतच हॉलमध्ये आलेली होती. तेवढ्यात तिचा धक्का अमनला लागतो. अमन खरं तर झोपलेला होता, पण त्याला तहान लागली होती, त्यामुळे तो खाली पाणी घ्यायला आलेला होता. तनूला असं इतकं घाबरलेलं बघून अमन बोलतो, काय झालं आहे तनू, तू ठीक तर आहेस ना? तू एवढी का घाबरलेली दिसत आहेस? पण तनू मात्र काहीच बोलत नाही. ती मात्र रडत अमनला जास्तच घट्ट मिठी मारते. तेवढ्यातच तिथे रोहनसुद्धा येतो. अमनचं लक्ष रोहनकडे जातं आणि अमनला समजायला वेळ लागत नाही की रोहननेच काहीतरी केलेलं आहे, त्यामुळे तनू इतकी घाबरत आहे. अमनच्या डोळ्यामध्ये राग स्पष्टपणे दिसत होता, तर अमन रोहनकडे रागाने बघत होता. अमन रागात तनूला स्वतःपासून बाजूला करतो आणि रोहनच्या जवळ जाऊन रोहनचा गळा दाबू लागतो. तुझी हिंमत कशी काय झाली तनूला हात लावण्याची? तुला मी जिवंत सोडणार नाही. मिस्टर अमन, तुम्ही आता ज्या मुलीची बाजू घेत आहात ना, आता ज्या मुलीसोबत आहात ना, ती मुलगी 4 वर्षापूर्वी माझ्यासोबत होती. ती तुम्हाला तिच्या जाळ्यामध्ये अडकवत आहे, ती तुम्हाला फसवत आहे. ही काय फालतूची बडबड करत आहेस तू? अमन रागातच आता बोलतो. अरे अमन, मी अजिबात फालतूची बडबड करत नाही आहे. मी जे काही बोलत आहे ते खरं सांगत आहे. मला तर असं वाटत आहे की तनूने तुला खरं काही सांगितलेलंच नाही आहे. पण तू प्रॉब्लेम, मी तुला सगळं काही खरं सांगतो. 4 वर्षापूर्वी जी मुलगी उभी आहे ना, ती माझ्यासोबत होती, पण जेव्हा तिचं मन भरलं ना, तेव्हा ती आता तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा असंच होणार आहे. तीसुद्धा तुमचा फायदा घेणार, तिची गरज पूर्ण करणार आणि नंतर दुसऱ्या मुलाजवळ जाणार. रोहनचं बोलणं ऐकून तनू रडत बोलते, नाही अमन, हा जे काही बोलत आहे ते सगळं काही खोटं आहे. उलट यांनीच माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि त्याची शिक्षा त्याला मिळालेली आहे. तनूचं बोलणं ऐकून रोहन हसत बोलतो, नाही नाही, मी खोटं नाही बोलत आहे. ही आणि हिची मैत्रीण, काय तिचं नाव, हां अंजली, या दोघी जणी मिळून श्रीमंत मुलाला स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकवतात. रोहनने अंजलीचं नाव घेऊन चूक केलेली होती, कारण अमनला माहिती होतं की अंजली कशी आहे आणि अंजलीच्या आयुष्यापर्यंत आता जे काही झालेलं होतं आहे ते सुद्धा अमनला माहिती होतं. रोहनचं बोलणं ऐकून अमन रोहनच्या तोंडावरती आता एक जोरात पंच मारतो आणि बोलतो, तू आता ज्या व्यक्तीबद्दल बोलत आहेस ना, त्या व्यक्तीविषयी बोलायची, त्या व्यक्तीसोबत राहायची सुद्धा तुझी लायकी नाही आहे. मी पहिल्यांदाच एखाद्या व्यक्तीला ओळखायला खूप मोठी चूक केलेली आहे. तुझ्यासारख्या नालायक मुलावरती मी विश्वास ठेवला. मला वाटलं तू चांगला असशील, पण असं अजिबातच नाही आहे. अमन रोहनला खूप मारत होता. मारून मारून रोहनचे खूप बेकार हाल केलेले होते. अमनला आता खूपच राग आलेला होता. अमनचा हा राग बघून तनूसुद्धा घाबरलेली होती. ती पटकन पोलिसांना कॉल करते. काही वेळातच पोलीस तिथे येतात आणि रोहनला तिथून घेऊन जातात. इकडे रोहनला गेलेला बघून तनू जास्तच रडू लागते. तिला तिचा भूतकाळ आठवून आता आता जे काही झालंय ते आठवून खूप त्रास होत होता.
तनू प्लीज रडायचं बंद कर, प्लीज शांत हो. अमन तनूला समजावत बोलतो सतत. आता तनू रडतच होती. अमन प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. रोहन जे काही बोलत होता ते चुकीचं आहे, ते अजिबातच खरं नाही आहे. जे काही खरं आहे ते मी तुला सांगते. खरं तर मी तुला आधीच सांगायचा प्रयत्न करत होते. अमन, 4 वर्षांपूर्वी मी रोहनवरती मनापासून प्रेम करत होते, पण कदाचित त्याचं माझ्यावरती प्रेम नव्हतं, त्याला फक्त माझं शारीरिक सुख हवं होतं. अंजलीने मला बऱ्याच वेळा समजावून सांगितलं होतं की रोहन चांगला मुलगा नाही आहे, तरीसुद्धा पण मी रोहनच्या प्रेमामध्ये आंधळी झाले होते. अंजलीचं बोलणंसुद्धा पटत नव्हतं. मला फक्त आता रोहनवरतीच विश्वास होता, तोच माझ्यासाठी सगळं काही आहे असं मला वाटत होतं. असंच एक दिवशी मी आणि अंजली दोघेही सोबत होतो, तेव्हा मला रोहनचा कॉल आला आणि त्यावेळी त्यांनी मला एका हॉटेलच्या रूममध्ये बोलवलेलं होतं. अंजलीला हे सगळं काही माहिती होतं, त्यामुळे तिने मला तिथे जायला नकार दिला होता. पण अंजलीचं मी काही ऐकलं नव्हतं. मी अंजलीचं ऐकत नाही हे बघून अंजली माझ्यासोबत आता यायचं म्हणत होती. मी तिला नाही बोलत होते, पण तरीही तिने जबरदस्ती केली. शेवटी आम्ही घरात काहीच न सांगता त्या हॉटेलमध्ये गेलो. अंजली त्या हॉटेलच्या बाहेरच थांबलेली होती, पण अंजलीने मला माझ्या कॉल्स मुद्दामच कॉल सुरूच ठेवायला सांगितलेलं होतं. मी त्या हॉटेलच्या एका रूममध्ये गेले. हॉटेलच्या रूमचा दरवाजा ओपन केला तर आतमध्ये खूप जास्त अंधार होता. मी रोहनला खूप आवाज दिला. काही वेळाने लाईट्स ऑफ झाल्या आणि तर समोर मला रोहन आणि रोहनचे काही मित्र नशेमध्ये दिसले. त्या सगळ्यांना एकत्र बघून मी खूपच घाबरलेले होते. रोहन माझ्यासमोर आला आणि मला बोलला की चल आता तू आधी मला खुश कर आणि नंतर माझ्या मित्रांना खुश कर. त्यावेळी मी घाबरून त्याला आता बोलले की तू असं कसं बोलू शकतोस, तर तुझं तर माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तू असं कसं करू शकतोस. तेव्हा मला रोहन बोलला की त्याचं कधीच माझ्यावरती प्रेम नव्हतं, त्याला फक्त माझ्याकडून शारीरिक सुख हवं होतं. रोहन मला जबरदस्ती त्याच हॉटेलमध्ये एका रूममध्ये घेऊन जात होता. मी त्याला थांबवण्याचा खूप जास्त प्रयत्न केला, पण तरीही रोहनने मला त्या हॉटेलच्या एका रूममध्ये नेलंच आणि बेडवरती पाडलं. तो माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता. मी एकटी किती म्हणून त्याला थांबवणार होते. शेवटी माझा जोर कमीच पडत होता. तेवढ्यातच अंजली पोलिसांना घेऊन तिथे आली आणि पोलिसांनी त्याला, त्याच्या मित्रांना आणि रोहनला अटक केली आणि तिथून ते घेऊन गेले. तेव्हापासून माझ्या फॅमिलीला मला खूप त्रास झाला. हे सगळं काही ऐकून माझी फॅमिली खूप त्रासामध्ये होती. मी तर अगदी जीव द्यायला निघालेही होते, पण अंजलीने प्रत्येक वेळी माझी साथ दिली.
तिने मला काय बरोबर काय चूक हे सांगितलं. रोहनमुळे मी माझ्या आईवडिलांना का त्रास द्यायचा? जर मी जीव दिला तर माझ्या आईवडिलांचं काय? असा बऱ्याच गोष्टीने तिने मला समजावून सांगितलं होतं आणि मलासुद्धा ती गोष्ट पटलेली होती. प्रेम केलं होतं, खरंच मनापासून केलं होतं, पण रोहनने माझ्यावरती जबरदस्ती केल्यामुळे नंतर मग त्याचा त्रास मला इतका होत होता म्हणून मी जीव द्यायला जात होते. पण मी इकडे माझ्या आईबाबांचा विचार केला नव्हता. आईबाबांनी मला लहानाचं मोठं केलेलं आहे, मला इतकं वाढवलेलं होतं आणि रोहनच्या प्रेमामध्ये मी माझ्या आईबाबांचे प्रेमसुद्धा विसरून गेलेले होते. तेच मला अंजलीने या समजावून सांगितले होते आणि त्यामुळे मी हळूहळू त्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडू लागले. बोलताना तनू खूप रडत होती. तनूला खूप जास्त त्रास होत होता. तनूचा हा त्रास बघून अमनला रोहनवरती खूप जास्त राग आलेला होता. त्याला असं वाटत होतं की रोहनला जाऊन मारून टाकावं. अमन तनूला उचलतो आणि रूममध्ये घेऊन जातो. तो तिला आता बेडवरती नीट झोपवतो आणि बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यातच तनू अमनचा हात पकडते. प्लीज मला आता सोडून कुठेही जाऊ नकोस. तनू खूप घाबरलेली होती. तिला एवढं घाबरलेलं बघून आता अमन तनूच्या जवळ जातो आणि प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवू लागतो. काही वेळाने तनू तशीच आता झोपी जाते आणि तनूला झोपलेलं बघून अमन रूमच्या बाहेर येतो आणि कोणाला तरी कॉल करून बोलतो, तो अजिबात इथून सुटला नाही पाहिजे आणि याची पूर्ण काळजी घ्या, त्याला भरपूर त्रास व्हायला हवा. जर तो तिथून सुटला ना तर तुमचं काही खरं नाही. अमन रागात कॉल कट करतो आणि तनूजवळ येऊन बसतो. बराच वेळ तो आता तनूच्या चेहऱ्याकडे बघत होता. काही वेळाने त्यालाही तशीच झोप लागते. इकडे मुंबईमध्ये सकाळी अंजलीला जाग येते. ती बघते तर अर्जुन तिच्या जवळ नव्हता. तेवढ्यातच अर्जुन रूममध्ये येतो. गुड मॉर्निंग बायको. Good morning. Anjali आता त्याला हसत बोलते. अहो तुम्ही प्लीज मला वॉशरूममध्ये घेऊन जाल का? अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीला उचलतो आणि वॉशरूममध्ये घेऊन जातो. तोच आता अंजलीचं पटकन सगळं आवरतो आणि आता मात्र तिला खाली घेऊन जातो. खाली डायनिंग टेबलवरती सगळीजणं नाश्ता करायला जमलेले होते आणि अर्जुनसुद्धा आता अंजलीला एका चेअरवरती नीट बसवतो आणि तो सुद्धा तिच्या बाजूला बसतो. गायत्री एका बाऊलमध्ये बदाम घातलेला हलवा देते आणि बोलते, हे घे तुझ्या आवडीचा बदामाचा हलवा. तुला लहानपणापासून हा हलवा खूप आवडतो ना? लहान जेव्हा तू होतीस ना तेव्हा सारखीच माझ्या पाठीमागे असायची, कारण तुला सारखा बदामाचा हलवा खायला खूप आवडत होता आणि तुला सारखं तेच खायचं होतं. गायत्रीचं बोलणं ऐकून अंजली अर्जुनकडे बघू लागते. म्हणजेच तिला विचारायचं होतं की आई जे काही बोलत आहेत ते खरं आहे का? अर्जुनसुद्धा हो म्हणून मान डोलावतो. काळजी करू नको, तुलासुद्धा लवकरच सगळं काही आता आठवेल. आजी अंजलीकडे बघून बोलतात. अंजलीसुद्धा हसते आणि आता सगळीजणं मिळून नाश्ता करू लागतात.
तेवढ्यातच तिथे विक्रम आणि शिवराजसुद्धा येतात. अरे आलात तुम्ही, या तुम्ही सुद्धा नाश्ता करून घ्या, गायत्री बोलते. आणि गायत्री, ते सगळं जाऊ दे, नाश्ता परत होईलच, पण तू आम्हाला दोघांना इतक्या लवकर इथे का बोलवलंस? विक्रम बोलतात. तुम्ही नाश्ता करून घ्या, मग मी तुम्हाला सगळं काही सांगते. गायत्री आता हसतच सांगू लागते. गायत्रीचं बोलणं ऐकून विक्रम आणि शिवराज दोघेही तिथेच नाश्ता करायला सुरुवात करतात. जसे विक्रम चेहऱ्यावर नाश्ता करायला बसतो, चेअरवर बसतो, तसे अर्जुन उठून जाऊ लागतो. अर्जुनला असं उठलेलं बघून अंजली पटकन त्याचा हात पकडते आणि नाही म्हणून मान हलवते. अंजलीचं हे वागणं बघून अर्जुन काहीच चेहऱ्यावर एक्सप्रेशन न दाखवता तसाच परत चेअरवर बसतो आणि नाश्ता करू लागतो. नाश्ता करून त्याला आता नंतर सगळीजणं हॉलमध्ये बसलेले होते. गायत्री शिवराजकडे बघत बोलते, दादा मला तुला एका व्यक्तीसोबत भेट घडवून आणायची आहे. खरं तर गायत्री शिवराजची बहीण आहे का असं तुम्ही म्हणत असाल, पण तसं काहीही नाही. गायत्री शिवराजला कायम दादा म्हणून हाक मारायची. काय झालं, कोणाला भेटायचं आहे मला? शिवराज बोलतात, अरे दादा, आतापर्यंत ज्या व्यक्तीला भेटण्यासाठी तू खूप वाट बघत होतास, इतकी वर्ष झाली त्या व्यक्तीची वाट बघितलीस, तीच व्यक्ती आज तुला भेटणार आहे. परी? शिवराज पटकन बोलतात, हो परी, आज परी तुला भेटणार आहे. काय खरंच? मग कुठे आहे माझी मुलगी, माझी परी? शिवराज आता रडत बोलतात, हे बघ, ही आहे तुझी परी. गायत्री अंजलीकडे इशारा करतच बोलते, अंजली, परी? शिवराज कन्फ्यूज होतात. ते अंजलीकडे बघू लागतात. हो, हीच आहे आपली परी. आतापर्यंत अंजली म्हणून आपल्यासोबत राहत होती, पण ही आपली परी आहे. गायत्रीचं बोलणं ऐकून आता शिवराजच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेलं होतं. ते पटकनच अंजलीच्या जवळ जातात आणि अंजलीच्या मिठी मारून बोलतात, परी, माझी परी, शेवटी तू आलीस. तुला माहिती आहे का किती वर्ष मी तुझी वाट बघत होतो. तुला माहिती आहे, जेव्हा तू माझ्यापासून दूर झालीस तेव्हापासून माझ्या जाण्याला अर्थच राहिला नव्हता. तरीही सुद्धा मी एक नवीन आशा घेऊन जगत होतो. मला रोज वाटत होतं आज तू घरी परत येशील, पण तसं काहीच होत नव्हतं. तरीही मला वाटत होतं एक ना एक दिवस असा नक्कीच होणार की तू मला भेटणार, आणि आज तो दिवस आलेला आहे. आज तू माझ्यासमोर आहेस. शिवराज अंजलीपासून बाजूला होतात आणि बोलतात, राजस्थानमध्ये कायम तू माझ्यासमोर असायचीस, पण तरीही मी तुला ओळखू शकलो नाही. तरीही तुला बघून कुठेतरी मला आतून वाटत होतं की तुझं आणि माझं काहीतरी नातं आहे. बोलताना अजूनही शिवराज रडत होते. तेच अंजलीला काय रिॲक्ट व्हावं हे समजत नव्हतं. बरं परिबाळा, मला एक सांग, तू इतके दिवस आमच्यासोबत राहत होतीस, मग तू का नाही सांगितलंस की तूच परी आहेस करून? शिवराज आता बाबा अंजलीला त्यातलं काहीच आठवत नव्हतं. अर्जुन बोलतो, मग कसं समजलं की हीच परी आहे?
शिवराज बोलतात. शिवराजचं बोलणं ऐकून गायत्री त्यांना सगळं काही सांगते आणि गायत्रीचं बोलणं ऐकून शिवराजला खूप जास्त आनंद झालेला होता. त्यांना त्यांची मुलगी परत मिळालेली होती. तनूला जाग आलेली होती. तनूला जाग आलेली बघून अमन आता बोलतो, आता तुला कसं वाटत आहे? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? हो, मी ठीक आहे, तू नको काळजी करूस, तनू बोलते आणि तिच्या रूममध्ये जाऊ लागते. तर तेवढ्यातच अमन तिचा हात पकडतो. कुठे जात आहेस? अरे मी माझ्या रूममध्ये जात आहे, मला फ्रेश व्हायचं आहे. त्याची काही गरज नाही, तू माझ्या रूममध्ये फ्रेश हो. हे काय तू बोलत आहेस? मी माझ्या रूममध्ये जाऊन फ्रेश होते ना. अजिबात नाही, तू आजपासून माझ्यासोबत राहायचं आहे. तू माझा हात सोडून बाकी कुठेही जायचं नाही आहेस, समजलं? अरे अमन, हे तू काय बोलत आहेस? मी एकदा सांगितलेलं समजत नाही आहे का तुला? तू जा, माझं वॉशरूम यूज कर. अरे अमन, पण माझे कपडे माझ्या रूममध्ये आहेत. मग काय झालं? मी जाऊन तुला आणून देतो तुझे कपडे, पण तू माझं आता वॉशरूम यूज कर. आता तनूचा सुद्धा नाईलाज होता, त्यामुळे ती अमनच्या वॉशरूममध्ये जाते. तेच तिकडे अमन तनूच्या रूममध्ये जातो. पूर्ण रूम बघून अमनला आता खूप राग आलेला होता, कारण रूममध्ये बेडवरची बेडशीट सगळं सामान इकडे तिकडे पडलेलं होतं. ते खरं तर मुद्दामच अमनने तनूला या रूममध्ये पाठवलेलं नव्हतं, कारण हा सगळा पसारा बघूनच तनूला नक्कीच आणखीन त्रास झालेला असावा. तर असंच अमनने तनूचे कपडे घेतो आणि एका सर्वंटला सांगून तनूची रूम साफ करायला सांगतो. तेवढ्यातच अमनला अर्जुनचा कॉल येतो. अमन आनंदाने कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, बोल अर्जुन, आज कशी काय तुला आठवण आली माझी? अरे मला तर रोज आठवण येते, पण तूच तिथे राजस्थानमध्ये आता खूप बिझी झालेला आहेस. अरे नाही रे, तसं काही नाही, तू बोल ना. अरे मी तुला यासाठी कॉल केलेला होता की तुम्हाला उद्या इकडे मुंबईला यायचं आहे का? असं अचानक का? काही अर्जंट काम आहे का? अरे हो, रुद्र आणि राधाचं लग्न ठरलेलं आहे आणि या 15 दिवसांमध्ये त्यांचं लग्न होणार आहे. अरे वा, ही तर चांगली आनंदाची गोष्ट आहे की. आणि तुम्हीही तसंही मला सुद्धा मुंबईला यायचंच होतं. तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. काय झालं? काही टेन्शनचं कारण आहे का? अरे नाही, तसं काही नाही, मी ते तुला भेटल्यावर सांगतो. चालेल, तू नीट ये, ओके. एवढं बोलून कॉल कट केला जातो. तर इकडे अमनच्या लक्षात येतं की तो तनूला कपडे घेण्यासाठी तिच्या रूममध्ये आलेला होता. ओ नीट, तनू माझी वाट बघत असेल. आता अमन स्वतःला शिव्या देतच त्याच्या रूममध्ये तनूचे कपडे घेऊन जातो. तो जातो तर आश्चर्यचकित होतो, कारण तनूने त्याचा शर्ट घातलेला होता. ती फक्त त्याचा शर्ट अडकून इकडे तिकडे फिरत होती. तनू त्या शर्टमध्ये खूपच सेक्सी आणि हॉट दिसत होती. अमन तर तोंड ओपन करूनच तिच्याकडे एकटकपणे आता बघत होता. तनूचं लक्ष अमनकडे जातं आणि ती ओरडतच बोलते, काय रे, किती वेळ झालं तू माझे कपडे घ्यायला गेला होतास? किती उशीर झाला, मी तुझी वाट बघत होते. तू नक्की माझे कपडे माझ्या रूममध्ये आणायला गेलास की मार्केटमध्ये आणायला गेलास? तनू बोलत होती, पण अमन तोंड ओपन ठेवूनच तनूकडे बघत होता. तनू अमनच्या जवळ येते आणि तनू आणि त्याच्या डोळ्यासमोर हात हलवत बोलते, हॅलो, कुठे हरवला आहेस? आणि हे तोंड आधी बंद कर, नाहीतर तोंडामध्ये माशी जाईल. तनूचं बोलणं ऐकून अमन भानावर येतो आणि त्याचं तोंड बंद करतो. आता बोल, इतक्या उशिरा तू कुठे होतास? तनू तिच्या कमरेवर हात ठेवून त्याच्याकडे रागानेच बघत त्याला विचारते. अगं ते मला अर्जुनचा कॉल आलेला होता, त्याने आपल्याला उद्या मुंबईला बोलवलं आहे. पण सरांनी असं अचानक का बोलवलं आहे आपल्याला मुंबईला? तर आजचं अगं पुढच्याच आठवड्यामध्ये रुद्र आणि राधाची एंगेजमेंट आहे, म्हणूनच त्यांनी आपल्या दोघांनाही तिथे बोलवलं आहे. काय खरंच? ही तर किती मोठी आनंदाची गोष्ट आहे. मी रुद्र आणि राधासाठी खरंच खूप खुश आहे. शेवटी ते दोघे एकत्र येणारच. तनू खुश होत बोलते. हो, मी सुद्धा त्याच्यासाठी खूप खुश आहे आणि तू म्हणत असशील तर मी तुला सुद्धा आता आणखीन खुश करू शकतो. अमन हसतच बोलतो. अमन काय बोलणार हे तनूला चांगलंच माहिती होतं, त्यामुळे ती पटकनच अमनच्या हातातून तिचे कपडे घेते आणि बोलते, त्याची काहीच गरज नाही आहे, मी जशी आहे ना तशीच ठीक आहे. तनू तिचे कपडे घेऊन चेंजिंग रूममध्ये जाऊ लागते. तेवढ्यातच अमन तिचा हात पकडतो आणि तिला स्वतःजवळ खेचून घेतो. माझी होणारी बायको माझ्यापासून लांब जाण्याची एवढी काय घाई आहे? तुला जर खुश व्हायचं असेल तर राहू दे, पण मला तरी खुश करत जा ना. अमन, तू उगीच बडबड करू नकोस, मला आवरू दे. नाही, आधी मला खुश कर. अमन हट्टच करत होता, त्यामुळे तनू तिच्या टाचा थोड्याशा उंच करते आणि अमनच्या ओठांवर ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. अमनसुद्धा तिला साथ देत होता. दोघंही आवेगाने एकमेकांना किस करत होते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.